श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी स्वामी समर्थ, श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, या तीन फुलांपैकी एक फूल निवडा आणि जाणून घ्या की स्वामी तुमच्यासाठी काय सांगत आहे. स्वामी म्हणतात, जीवन म्हणजे एक झोपाळा आहे. तो जेवढा मागे जातो तेवढाच वेगाने पुढेही येत असतो. जीवनामध्ये घाबरू नका. जेवढी दुःख येतात तेवढी सुखही येणार आहेत. तुमच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे. स्वामी भक्तांनो, तुमचा खरोखरच स्वामींवर विश्वास असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. दूर पाहण्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी आपल्या जवळूनच निघून जात असतात. त्यामुळे जे तुमच्याजवळ आहे तेच प्रेमाने सांभाळा, मग ते वस्तू असो किंवा माणसं. पण ही एकच गोष्ट लक्षात ठेवा की मनापासून देवाची सेवा करा, कारण मनुष्य बाहेरचे स्वरूप पाहतो आणि परमेश्वर आपले हृदय पाहतो. निर्मळ भक्ती, श्रद्धा आणि विश्वासाने परमेश्वरापर्यंत आपण पोहोचू शकतो. तुम्ही जेवढी जास्त सेवा कराल तेवढे चांगले फळ तुम्हाला मिळणार आहे. भक्ती केल्याने, नामस्मरण केल्याने अनेक समस्या दूर होतात आणि तुम्हाला योग्य ती दिशा प्राप्त होते. तर हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 3 नंबरच्या फुलाला स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात, जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो, माझे नामस्मरण करतो, त्याचे संपूर्ण कुटुंबाचा भार मी वाहतो. स्वामी म्हणतात, जर तुम्हाला शोधायचाच असेल तर काळजी करणारा शोधा, बाकी तुमचा उपयोग करणारे तर तुम्हाला शोधत येतीलच. स्वामीसारखा सोबती या जगात कुठेही नाही. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ टाईप करून शेअर करा, भाग्यवंत ठराल. स्वामी म्हणतात, मृत्यूसाठी खूप पर्याय आहेत, पण जन्म मिळवण्यासाठी फक्त एकच पर्याय आहे, ती म्हणजे देवाची भक्ती करा, देवाची सेवा करा, जेणेकरून आपण काहीतरी केले त्याचे चांगले फळ आपल्या पदरी पडेल, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील सर्व काही चांगलं होईल व स्थिर होईल. तू ज्या गोष्टीसाठी तरसत आहेस स्वामी स्वतः येऊन तुला देतील. अनुभव घ्या आणि स्वामी सेवा करा. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 2 नंबरच्या फुलाला स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात, प्रत्येक दिवस देवाने आपल्याला दिलेली एक चांगली भेट आहे. उद्याची कोणतीही हमी देता येत नाही. त्यामुळे प्रत्येक दिवशी सकारात्मक राहा, देवावर विश्वास ठेवा. संघर्ष केल्याशिवाय काहीच मिळत नाही. जर तुम्हाला चांगलं आयुष्य हवं असेल तर रोज पळावं लागेल. बिना मेहनत या जगात काहीच मिळत नाही. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्याला आयुष्यात झालेल्या दुःखाचे मोठे कारण असते.
या जगामध्ये धाडस केल्याशिवाय कोणालाच यश मिळत नाही. स्वामी म्हणतात, योग्य दिशा आम्ही दाखवू, आमच्यावर विश्वास ठेव. तुला मार्ग मिळत नसेल तो आम्ही दाखवू. तू घाबरला असेल तर आम्ही तुला हिंमत देऊ. तू पडला असेल तर आम्ही तुला हात देऊ. आमच्यावर विश्वास ठेव. प्रचंड बळ स्वामी पाठीशी. भिवू नकोस, मी सदैव तुझे रक्षण करेल. तुमचा विश्वास असेल तर तीन लोकांना शेअर करा, भाग्यवंत ठराल. अडकलेली कामं पूर्ण होतील. स्वामी तुमच्या सर्वेच्या स्वप्न पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया नवीन संदेशासोबत. संदेश पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. असेच संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा.